नमस्कार मित्रांनो, महत्त्वाची योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि या योजनेमध्ये आता सत्ता येताच महायुती सरकारने आता निकष बदलायला सुरुवात केलेली आहे. नक्की निकष कोणते बदललेले आहेत, एकवीसशे रुपयाचा हप्ता येणार कधी आणि कोणत्या महिलांचे पैसे बंद होणार हेच सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वाच्या ताज्या सरकारी योजना मोजक्याच शब्दामध्ये समजून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अतिशय महत्त्वाची योजना, ज्या योजनेने संपूर्ण महायुती सरकारला बळ मिळाले आणि केवळ महिलांमुळेच आम्ही पुन्हा एकदा सत्तेत आलो असं म्हटलं, मात्र आता निकष नेमके काय बदल होत आहेत तेच बघूया. या ठिकाणी अर्जदाराला त्याचे वार्षिक उत्पन्न, कौटुंबिक उत्पन्न अडीच लाखाच्या खाली असल्याचा उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार आहे. पुन्हा एकदा हा दाखला देण्याची वेळ आपल्या सर्वांवरती येणार आहे. प्राप्तिकर, जर टॅक्स भरत असाल तर यासाठी प्राप्तिकर प्रमाणपत्र अर्जदाराची वैधता तपासणीसाठी तपासली जाणार आहे. आयकर प्रमाणपत्रही मागितले जाऊ शकते, म्हणजेच आपण I T return भरत असाल तेही आपली तपासणी होणार आहे. त्याचबरोबर ती जर आपण पेन्शन घेत असाल आणि आपल्याकडे स्वतःच्या मालकीचं एक चारचाकी वाहन असेल, ट्रॅक्टर सोडून कोणतंही वाहन असेल, पेन्शन घेत असाल तरी त्या योजनेचा लाभ आपल्याला घेता येणार नाही. जमीन, ज्या महिलांकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे त्या महिलांचेही पैसे येण्याचे बंद होणार आहे. त्यामुळे पाच एकरपेक्षा जास्त महिलांसाठी हा एक धक्का, लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. कोणत्याही कुटुंबातील केवळ दोनच महिलांना या योजनेचा पात्र ठरू शकता. रेशन कार्डवर जर आपल्या घरातील तीन महिला असतील तर त्यापैकी दोनच महिलांना मिळणार आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांवरती अंकुश आणि यामधून महिलांना वगळला जाणार आहे. महत्त्वाच्या या निकषांवरती आता पुन्हा एकदा आपण भ नजर टाकूया. कागदपत्राची पडताळणी करण्यासाठी पहिल्या टप्प्यात ओळखपत्र अर्जदाराने सादर केलेले कागदपत्राची पुन्हा एकदा चौकशी आणि तपासणी होणार आहे. प्रत्यक्ष अर्जदाराची तपासणी करण्यासाठी अधिकारी थेट लाभार्थ्याच्या घरी भेट देऊ शकतात, तर घरोघरी जाऊन आशा वर्कर आणि इतर सरकारी अधिकारी सर्वेक्षणही करणार, सर्वे करण्यात येणार आहे. त्यामध्ये या अपात्र महिला होऊ शकतात. कागदपत्राची तपासणी करण्यासाठी कागदपत्र जे आपण अपलोड केलेले आहेत, आपण जे फॉर्म भरताना दिलेले आहेत, यामध्ये मतदार याद्या, प्राप्तिकर नोंदी आणि आधार लिंकासह या योजना कोणकोणत्या आपण घेत आहोत, पैसे कुठून येत आहेत का, या सगळ्या गोष्टीची चौकशी होणार आहे. आणि जर या योजनेमध्ये कोणी लबाडी केली असेल, फसवणूक केली असेल तर त्याच्याविरुद्ध नागरिकांमधून आता ती दिलेले पैसे परत घेतले जाणार आहेत आणि इतरांकडून सुद्धा माहिती प्राप्त करून घेण्यासाठीही यासाठी नंबर दिला जाणार आहे. यामध्ये स्थानिक नेत्यांचाही सहभाग पारदर्शक निवडून आलेल्या स्थानिक नेत्यांना सामावून घेतले जाईल. या प्रकारे सर्व तपासणी या माध्यमातून होणार आहे. निवडणुकीच्या तोंडावरती सरसकट महिलांना कोणतेही अर्जाची पूर्ण छाननी न करता दिले जाणारे पैसे मात्र आता निवडणूक झाली, सत्ता आली आणि आता निकष बदल, तपासणी यामुळे महिला वर्गामध्ये प्रचंड नाराजी आहे. जर द्यायचेच नव्हते तर सुरुवातीला दिले कसे, अशीही महिलांची विचारणा होत आहे. त्यात सुधीर मुनगंटीवार यांनी एकवीसशे रुपये सध्या तरी देणं शक्य नाही हे कबूल केलेलं आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.